निवडणुका ह्या जिल्हा परिषदच्या, परंतु एक पुढील तयारी मात्र विधानसभेची, अशा पद्धतीचं एक राजकारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. कारण कोल्हापूरमध्ये सध्या भाजपचे 3च आमदार आहेत आणि ज्या विधानसभेच्या उरलेल्या ज्या 7 जागा आहेत त्यापैकी करवीर, राधानगरी व मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद थोडीशी कमी आहे. आणि त्यामध्ये आता जर बघितलं तर कोल्हापूर उत्तरमध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीपासूनच कृष्णराज महाडिक हे विधानसभेची तयारी करायला लागले. त्यामुळं त्यांना देखील यावेळेस संधी मिळेल 2029ला, अशा पद्धतीने प्रयत्न चालू झालेले आहेत. त्यानंतर भाजपच्या मुशीतला कार्यकर्ता म्हणून महेश जाधव यांनाही ती संधी मिळू शकते. पण आता कोणाचं कार्य कशा कशा पद्धतीने काय करतात ते देखील महत्त्वाचं आहे. आणि एक लोकसभेला जर समजा आता त्यावेळेस जर लोकसभा आली तर महाडिक कुटुंबामधील लोकसुद्धा यावेळेस निवडणुकीसाठी उभे राहू शकतात आणि मग विधानसभेला तिकीट यांना द्यायचं का त्यांना द्यायचं या संदर्भातले जे गणित आहेत ते एका वेळेस बदलू शकतात. पण आता हा प्रकार आहे ह्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीकोनातून चाललेला आहे. आता राधानगरीला जर बघितलं तर तिथं एक भाजपचा एकही ताकदीचा उमेदवार नाही, पण तिथं AY Patil याच्यासारखा एक तयार नेता पक्षात घेतला जाऊ शकतो, त्याची म्हणजे पक्ष बदलून. आणि तिथं पक्षामध्ये येण्यासाठी नाथाजी पाटील हे तिथं पक्षासाठी थोडीशी काम करत आहेत आणि अशा पद्धतीने काही लागेल ते घडेल. आता या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान निवडणुका लांब जरी असल्या तरी स्वबळासाठी ही जिल्हा परिषदेपासूनच मोर्चे बांधणी चालू झालं असून त्यांनी असं सांगितले, हाताला लागेल तो कार्यकर्ता घ्या पक्षात, हाताला लागेल तो, असं एक त्यांचं म्हणजे धोरण ठरलेलं आहे. मग करवीर राधानगरीत सध्या जरी ताकदीचा उमेदवार नसला तरीही आमदार विनय कोरे यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे निकटचे संबंध आहेत. शिवाय त्यांच्यासारखा सहयोगी पक्ष सोबत हवा असल्याने शाहूवाडीतूनही भाजप पक्ष पातळीवर फारशी ताकद लावताना दिसत नाही तिथं. त्यानंतर हातकणंगलेमध्ये आमदार अशोकराव माने हेच भाजपचे सहयोगी उमेदवार असू शकतात किंवा त्यांना एक पक्षात प्रवेश दिला जाऊ शकतो. आता नाथाजी पाटील हे काय म्हणतात की भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते म्हटले आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे, त्यामुळे मतदारसंघ वाढतील, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची तयारी भाजप विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच करीत आहे. म्हणजे ही जी तयारी आहे आपल्या जिल्हा परिषदेची, त्याच्यामधूनच विधानसभेचा आकार येणार आहे. आता त्यानंतर बघितलं तर शिरोळमधून गुरुदत्त कारखान्याचे संस्थापक माधवराव घाटगे यांचं नाव मागच्या निवडणुकीवेळी पुढं आलं होतं, परंतु त्यांनी ऐनवेळी नकार दिला आणि आताही सावकार मादनाईक यांना भाजप मानण्यात आणण्यामध्ये ते सूत्रधार आहेत, कारण चंद्रकांत पाटील यांच्याशी त्यांची जवळीक आहे, त्यामुळं पक्षाने आग्रह केल्यास घाटगे हा एक पर्याय असू शकतो. त्याशिवाय पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, सावकर मादनाईक यांचाही विचार होऊ शकतो शिरोळमधून. त्यानंतर आता कागलमध्ये संजय घाटगे यांना पक्षात घेतलं आहे, परंतु त्यांनी आगामी उमेदवार म्हणून अमरीश घाटगे यांच्यावर लक्ष केंद्रित केले आहे. आता समरजित घाटगे यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी जवळचे संबंध असल्याने तो एक सक्षम भाजप पुढे आहे. तर समरजित घाटगे यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी जवळचे संबंध असल्याने तो एक सक्षम पर्याय विधानसभेसाठी भाजप पुढे आहे. त्यानंतर एक विविध दृष्टिकोनातून जर बघितलं तर जिल्ह्यातील विधानसभेच्या 10 जागापैकी फक्त 3 आमदार भाजपचे आहेत आणि 7 जागापैकी करवीर राधानगरी मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद कमी आहे आणि राज्यात व केंद्रातही पक्षाची सत्ता आली, राजकीय ताकद वाढली तरी भाजपचे मागच्या 10 वर्षात दुसऱ्या पक्षातील नेते तयार होऊन पक्ष बळकट करण्यावर त्यांनी भर घेतला, दुसऱ्या पक्षातले नेते आयात केलेले आहेत. या दोन्ही तालुक्यात तसे तयार नेते कुणी हाताशी लागल्याने पक्ष तिथे कमकुवत आहे. करवीरमध्ये मध्यंतरी काँग्रेसचे उमेदवार राहुल पाटील यांच्यावर फाशी टाकून बघितले, परंतु त्यांनी आपणच काँग्रेसचीच एकनिष्ठ राहणार असल्याचे जाहीर केल्याने आता अभिषेक बोंद्रे आणि जनसुराज्य पक्षाचे संताजी घोरपडे यांनाही पक्षात घेतलेलं आहे. आता कागलमध्ये जे चारही गट आहेत ते मोठ्या सावध भूमिकेमध्ये राहिलेले आहेत. कागलमध्ये गावागावात चाचपणी सुरू झाली. महायुती की वेगळा विचार यावर निवडणुकीचे चित्र या विधानसभेचं त्या संदर्भामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं ठरणार आहे. आणि कागल तालुक्यामध्ये साधारण 4 राजकीय गट आहेत, म्हणजे एकंदरीत व्यूहरचना जर करायची असली तर आणि गावागावातील कार्यकर्त्यांशी बोलून त्यांनी परिस्थितीचा आढावा कसा आहे, काय कसं होणार ते घेणं ते सुरू करतात. आता तालुक्यातील तीन प्रमुख गट महायुतीचे घटक आहेत. त्यामध्ये अजित पवार गट म्हणजे मुश्रीफ गट, भाजप संजय बाबा गट आणि शिंदे सेनेचा मंडलिक गट यांचा समावेश आहे. तर राजे गट महाविकास आघाडीचा घटक आहे. या पार्श्वभूमीवर महायुती म्हणून तिन्ही गट एकत्र लढणार की वेगळी भूमिका घेणार यावर निवडणुकीचं चित्र रंगत आहे. तालुक्यात 6 जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आणि 12 पंचायत समितीचे मतदारसंघ कागल तालुक्यामध्ये आहेत. आता त्यामुळं कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित होणं सहज शक्य आहे, कारण मंत्री मुश्रीफ आणि माजी आमदार संजय घाटगे यांच्या गटामध्ये थोडीशी राजकीय जवळीक आहे. तर माजी खासदार संजय मंडलिक हे मंत्री मुश्रीफ यांच्याशी समान अंतर ठेवून आहेत, म्हणजे ऐनवेळेस ते येऊ शकतात किंवा त्यांच्यामध्ये वितुष्ट येऊ शकतात, असं वेगळा प्रकार आहे. आणि समरजित घाटगे जे आहेत त्यांचा गट जरी एकात्मिक दिसत असला तरी मंडलिक गटाबद्दल त्यांची भूमिका सकारात्मक आहे. त्यामुळे मंडलिक गटाच्या भूमिकेवर बरंचसं काही अवलंबून आहे. तर आता मंत्री मुश्रीफ जर यांचं बळ जर बघितलं तर त्यांच्याकडं कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे आणि त्यामध्ये इतर पक्ष जे आहेत त्यांचे संघटना तर त्यांची ताकदही काही भागामध्ये निर्णायक ठरू शकते. आणि यावेळेसच युती किंवा आघाड्या होताना याचाही विचार केला जाणार आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस मुश्रीफ गटाला एक जिल्हा परिषद सदस्य, शिवसेनेचा मंडलिक गटाचा एक सदस्य, शिवसेना संजय बाबा गटाचा एक सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस मुश्रीफ गटाचे पंचायत समितीला 5 सदस्य, 4 सदस्य मंडलिक गटाचे आणि एक शिवसेना संजय बाबा गटाचे आहेत. आणि बलाबल जर बघितलं जिल्हा परिषदेच्या 5 जागा होत्या आणि पंचायत समितीच्या आता 14 जागा झालेल्या आहेत आता, म्हणजे एकंदरीत 7. तर अशा पद्धतीने हे करणार आहेत. आता यामध्ये माजी सभापती अमरीश घाटगे व वीरेंद्र मंडलिक हे जिल्हा परिषदेसाठी उमेदवार आहेत, जवळजवळ आता उमेदवार ठरले. त्यानंतर गोकुळचे जे अध्यक्ष आहे नवीद मुश्रीफ यांनी निवडणूक लढावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, कारण मग नंतर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होऊ शकतात. पण अजून आरक्षण काही जाहीर झालेलं नाही आहे, थोडे दिवस थांबावं लागतं असं म्हणतात, पण आरक्षण झाल्यासच जमा आहे, त्यात काही बदल होईल असं वाटत नाही. आणि आरक्षणावर काही अवलंबून असलं तरी महिला वारसदार म्हणून काही नावं पुढे येतात. आता मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेना मंडलिक गट, संजय घाटगे गट हे एकत्र लढले होते, तर राष्ट्रवादी म्हणून मुश्रीफ गट आणि भाजप म्हणून राजे गट स्वतंत्र लढले होते.
निकालीनंतर मंत्री मुश्रीफ व संजय मंडलिक यांनी एकत्र येऊन पंचायत समितीत सत्ता स्थापन केली होती. यातून संजय घाटगे गट नाराज झाला होता आणि आता मात्र तसं काही घडणार नाही आहे. आता हे चारही गट एक व्यवस्थित असल्यामुळं कोल्हापूरच्या कागल तालुक्याचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीने निर्माण होणार आहे. कारण यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे मुश्रीफ जे आहेत, हसन मुश्रीफ मंत्री, तर यांचं जाळं खूप मोठ्या पद्धतीचं आहे कागलमध्ये. कागलमध्ये देखील मागच्या वेळेस इलेक्शनच्या काळामध्ये यांचा विजय होईल की नाही अशी एक परिस्थिती लोकांनी निर्माण केली होती किंवा तसं वातावरणही केलं होतं माध्यमामध्ये, परंतु तसं काही घडलं नाही आहे. आणि हे मुश्रीफ त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही एक व्हिडिओ काढला होता त्या काळामध्ये लोक आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, तोही आपण यामध्ये बघू शकता. तर हे हसन मुश्रीफ लोकांनी पण सांगितलेलं आहे की कार्यकर्त्यांचं त्यांच्यामध्ये पाठीमागं फार बळ आहे आणि लोकांची कामं करण्यासाठी ते कायम पुढे असतात. म्हणून आता हे जर समजा जिल्हा परिषदला ह्या मुश्रीफ यांच्या चिरंजीवाला जर तिकीट मिळालं तरी बाकीचे जे लोक आहेत तर ते संपूर्ण जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून हे हसन मुश्रीफ प्रयत्न करणार आहेत. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक तुमच्या कॉमेंट काय याच्यामध्ये ते एक व्यवस्थितपणे लिहा आणि या ATM new world चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.